देव्हारी ग्राम दरबार सभा सोयगाव तालुक्यातील देव्हारी गावातून एक महत्त्वाची बातमी आहे. प्रतिनिधी सुनील चव्हाण. सोयगाव तालुक्यातील देव्हारी गावात तालुकास्तरीय शासन अधिकारी ग्राम दरबार सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये गावातील विविध समस्या जाणून घेऊन त्या समस्यांवर तात्काळ उपाययोजना करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या ग्राम दरबार सभेला तालुक्यातील सर्व क्षेत्रातील अधिकारी, सोयगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, आरोग्य अधिकारी, शिक्षण विभागाचे अधिकारी, अभियंते तसेच इतर तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते. त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधत विकासासाठी आवश्यक मार्गदर्शन केले. ग्रामसभेत गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, माजी सरपंच पंडित राठोड, मेघराज चव्हाण, चेअरमन गोविंद प्रेमदास, नरसिंग रंगलाल, पुणा करतार चव्हाण, आकाश देवराज, आकाश गुलाब, गुलाब टेलर, गुलाबरावजी, सोनू ठाकूर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामसभेमध्ये गावातील मूलभूत सुविधा, आरोग्य, रस्ते व विकास कामे या विषयावर भेटून सविस्तर चर्चा होऊन समस्यांचं निराकरण करण्यासाठी शासन तत्पर आहे, असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
पायाभूत सुविधा, पायाभूत सुविधामध्ये तुमचे सगळे शौचालय वगैरे, हे रोड बीड सगळे आहे. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं असं आहे की शिक्षण आणि आरोग्य. आज प्रत्येक माणूस कसं अंगणवाडीपासून ते शाळेपर्यंत जर आरोग्य आणि चांगलं राहिलं तरच माणूस पुढं जाऊ शकते. आणि आपलं आरोग्य, तुमचं आरोग्यच चांगलं नसेल तर काय फायदा आहे त्याच्यात? तुम्ही दवाखान्यात हाय हाय लेवलच्या दवाखान्यात पैसे घालणार, लाखो रुपये खर्च करणार. मग हे जे काही शासन सुविधा देते, आता ह्याच्यात थोडे त्रुटी, उणिवा वगैरे जर होतात त्या माध्यमातून, आणि त्याच्यासाठी हे ग्रामसभा, ग्रामदरबार वगैरे भरवले जाते, जेणेकरून तुम्ही काही गोष्टी ऐकावं आणि आम्ही तुमच्या काही गोष्टी ऐकावं. सगळंच नाही की अधिकाऱ्याच्याच मनावर नाही, तुमच्याही गोष्टी ऐकतो. कोणाचं काही काम झालं नसेल, कोणाचं काही पेंडन्सी असेल, मग हे तिथल्या तिथं आणि प्रत्येक गोष्टीला कसं काही टाईम लिमिट राहते.